हॅलो फ्रेंड्स, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहोत जे की आपण पालघर जिल्ह्यामध्ये पाहिलं एक हजार चारशे सत्त्याण्णव शिक्षकांची तब्बल पदे रिक्त आहेत आणि अतिशय मोठ्या प्रमाणावरती ही पदे रिक्त असल्याने बऱ्याच विद्यार्थ्यांचा यावरती विश्वास बसला नव्हता. मात्र आत्ता या ठिकाणी डहाणू या पालघर जिल्ह्यातील एका तालुक्याची सद्यस्थिती काय आहे किंवा रिक्त पदांचा तपशील काय आहे याची माहिती आपल्या हाती आली असून यावरून आपल्याला विश्वास बसेल की पालघर जिल्ह्यामध्ये तब्बल एक हजार चारशे सत्त्याण्णव पदं ही रिक्तच आहेत. याविषयी माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहूया. तत्पूर्वी तुम्ही आमच्या Education and sports या चॅनलला अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर नोकरीविषयक अशाच सर्व अपडेट्स मिळवण्यासाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहूया, शिक्षण विभाग पंचायत समिती डहाणू रिक्त पदाचा अहवाल माहे डिसेंबर दोन हजार अठरा अखेर. आणि हा अहवाल लक्षात ठेवा मित्रांनो, दोन हजार अठरा अखेरचा अहवाल असो. माध्यम गुजराती, संवर्ग मुख्याध्यापक, मंजूर पदे शून्य, भरलेली पदे शून्य, रिक्त पदे शून्य. पदवीधर मंजूर पदे नऊ, भरलेली दोन, रिक्त पदे सात. प्राथमिक शिक्षक मंजूर पदे दहा, भरलेली दहा, रिक्त पदे शून्य. अशी एकूण गुजराती माध्यमांसाठी सात पदं आणि ती पण पदवीधर शिक्षकांची रिक्त असल्याची समोर माहिती येत आहे. उर्दू माध्यमांसाठी पाहूया. उर्दू माध्यमांसाठी फक्त पदवीधर दोन शिक्षक आहेत आणि प्राथमिकचा एक शिक्षक अतिरिक्त आहे, म्हणजेच एकूण एक पद या ठिकाणी उर्दू माध्यमांमध्ये रिक्त आहे. मराठी माध्यम केंद्रप्रमुख मंजूर पद आहेत सव्वीस, भरलेली चौदा, रिक्त बारा. मुख्याध्यापक मंजूर पद नव्वद, भरलेली छत्तीस, रिक्त पद चोपन्न. पदवीधर मंजूर पद तीनशे शहात्तर, भरलेली एकशे एकोणसत्तर, रिक्त पद दोनशे सात. प्राथमिक शिक्षक एक हजार दोनशे एक्क्याऐंशी मंजूर पदं, भरलेली एक हजार एकशे तेवीस, रिक्त पद आहेत एकशे अठ्ठावन्न. अशी मराठी माध्यमांसाठी तब्बल चारशे एकोणवीस इतकी पदं रिक्त असल्याची माहिती डहाणू या पंचायत समिती शिक्षण विभागाकडून मिळत आहे. यावरून आपल्या लक्षात येतं की डिसेंबर दोन हजार अठरा अखेर या ठिकाणी डहाणू या, या एका तालुक्यामध्ये चारशे एकोणवीस मराठी माध्यमांकरता, उर्दू माध्यमांकरता एक आणि गुजरातीकरता सात अशी पदं रिक्त आहेत. यामुळे बहुसंख्य इतर तालुक्यांचीही हीच स्थिती असल्याचा अहवाल समोर खात्रीलायक वृत्ताकडून मिळत आहे. त्यामुळं आपल्या लक्षात येईल की पालघर या जिल्ह्यामध्ये तब्बल एक हजार चारशे सत्त्याण्णव प्राथमिक शिक्षकांची पदं रिक्त आहेत आणि या रिक्त पदांची माहिती पवित्र पोर्टलवर अपलोड झाल्याचंही समजत आहे. त्यामुळे आता लवकरच या पदाची जाहिरातसुद्धा आपणाला पवित्र पोर्टलच्या माध्यमातून पाहायला मिळणार आहे. अधिक माहितीसाठी तुम्ही आमच्या चॅनलला अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याच पद्धतीने ही व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर आणि कमेंट करायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद.